सिद्धी हॅपिनेस क्लब घेऊन येत आहे निसर्गाच्या सानिध्यात अतिशय प्रसन्न वातावरणात सर्व वयोगटातील महिला व पुरुषांसाठी yoga classes, dance class, Zumba class, art class. एकदा नक्की भेट द्या. विशेष म्हणजे आपल्या क्लासला मार्गदर्शक म्हणून योग निसर्ग उपचार तज्ज्ञ श्री बाळासाहेब मोकळ सर, वर्ल्ड रेकॉर्ड इंडियामध्ये त्यांच्या नावाची नोंद झालेली आहे. असे योग गुरु. नित्य योगा वर्ग सकाळी सहा ते सात, योगारंभ वर्ग सकाळी सात ते आठ, नित्य योग वर्ग सकाळी आठ ते नऊ, योग संजीवनी वर्ग दुपारी अकरा ते बारा, नियमित योग वर्ग संध्याकाळी चार ते पाच, लहान मुलांसाठी योग वर्ग व खास विद्यार्थ्यांसाठी दर रविवारी सकाळी साडेदहा ते साडेबारा विद्यार्थ्यांची एकाग्रता क्षमता वाढवण्यासाठी ध्यान वर्ग. यासोबत सर्वांसाठी योग शिक्षक होण्याची एक सुवर्ण संधी. यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ योगदर्शन योग केंद्रातर्फे योग शिक्षक डिप्लोमा कोर्स प्रवेश सुरू. हे सर्व काही एकाच छताखाली. आमचा पत्ता थोरात फार्म, जाचक मळा, जय भवानी रोड. संपर्क श्री योगगुरू बाळासाहेब मोकळ सर, चौऱ्याण्णव शून्य पाच एकसष्ट सोळा. डॉक्टर सौ सीमा ताजने, अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी अठरा एकोणचाळीस नव्याण्णव. श्री विलास थोरात, त्र्याऐंशी एकोणतीस एकवीस सत्तावीस बहात्तर आणि सौ रोहिणी थोरात, पंच्याण्णव पंच्याण्णव एकोणचाळीस एकावन्न बहात्तर.